नमस्कार मित्रांनो, षटतिला एकादशीला शुभ संयोग, तिळाचा असा करा उपयोग, होतील अनेक इच्छा पूर्ण. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला षटतिला एकादशी या नावाने ओळखले जाते. या दिवशी ग्रहांचा शुभ संयोग जुळून आला आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा तिळाचा वापर करून केली जाते. यामध्ये 6 प्रकारच्या तिळांचा वापर केला जातो. एकादशीचे महत्त्व भगवान विष्णूंच्या उपासनेशी जोडण्यात आले आहे. पूजेमध्ये तिळाचा अनेक प्रकारे वापर केला जातो. तिळाने स्नान करणे, तिळाचे हवन करणे, तिळाचे दान करणे, तीळ असलेले अन्न खाणे, तीळ मिसळलेले पाणी पिणे आणि देवाला तिळाचा अभिषेक करणे. असे केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तर जाणून घ्या षटतिला एकादशीला कोणते शुभ संयोग तयार होत आहेत. षटतिला एकादशीला शुभ संयोग. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 24 जानेवारीला संध्याकाळी 7:25 सुरू होईल. 25 जानेवारीला रात्री 8:31 एकादशीची तिथी असेल. 25 जानेवारीला षटतिला एकादशीचे व्रत पाळले जाईल. या दिवशी चंद्र आणि मंगळाचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच या दिवशी उत्तराषाढा नक्षत्र ध्रुव योग जुळून येत आहे. या शुभ योगात दान केल्याने पुण्यफळ मिळते. षटतिला एकादशीला तिळाचे महत्त्व. षटतिला एकादशीचे महत्त्व पौराणिक कथांशी जोडण्यात आले आहे. हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानण्यात आले आहे. षटतिला एकादशीला तिचे विशेष महत्त्व आहे. षटतिला एकादशीला तिळाचे उपयोग याप्रमाणे. षटतिला एकादशीला तिळाचे 6 प्रकारे उपयोग केला जातो. तीळ पाण्यात मिसळून स्नान करावे. तिळाच्या तेलाने मसाज करावा. या दिवशी तिळाचे हवन करावे. तिळात मिसळलेल्या पाण्यामध्ये सेवन करा. तिळाचे दान आणि तिळापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करा. या 6 प्रकारे तिळाचा वापर केल्याने भगवान विष्णूंची तथा माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तसेच अनेक पापांपासून मुक्ती मिळते. आपल्या सर्वांवरती लक्ष्मीनारायणांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.